आम्ही आलोय रानात आणि पाऊस पडतो या आणि इऱ्या टाकायचा चालय रानात. काळे मातीचं रानात असला चिकुल झालाय ना, लई आत राहतो का पाय तर कसले झालेत बघा.
काय म्हणतो?
आणि जिथं जर लय पाणी तिथं तर डायरेक्टच आत जातंय गुडघ्यापर्यंतच. होय.
जातय की, पण आता इलाज नाही. वरची मका पार कमर लागली, आता हिला कवा इऱ्या घालायचा?
हो का, सगळं झालं वरचं तुम्हाला मध्ये दाखवतच होती मम्मी, 2 दिवस टाकायचं चाललेलं सगळं. आता तो ती वरचं टोक दिसतंय का तिकडं पार त्या झाडाच्या पलीकडे ते रस्ता आहे ना, तिथनं ते हो का इतक्या ही शेवटचं टोक इतक्यावर राहणे इतक्या मग काय. होय मम्मी,
होय ना, हाय की.
तिकडं आजीन ते टाकत गेली.
आजीला नेऊन आधी आणून सोडलेलं,
हा मग मागणं आलो आम्ही, मी आलो सायकल, मम्मी आली गाडी.
आम्ही आलो मागणं.
ही पोती ती इऱ्याची होती ना.
आता काय येऊ इरबळ, पाऊस येऊ काय येऊ, आता ही काम नाही बंद बाबा.
पाऊस तर पडायला लागला,
एवढा इऱ्या घातल्याशिवाय सुट्टी नाही. लय रवतय व, पण इलाज नाही. शेतकरी जीवन, पाऊस असू पाणी असू काही असू, कामाला नसते बंद. जी हाय ती करावं लागतंय. तिकडं बघ ज्ञानूचं आजीचं, त्याच्याबरोबर ती वरचं एक सुटतंय अर्ध.
चालायचं म्हणलं तरी अवघड हे होतंय लय. ज्ञानी लागते टाकू, 2 दिवस मी लागत होता, आता ज्ञानी लागते टाकू. ज्ञानी काय येतच नव्हती.
अरे आम्ही शाळेत जात होतो, शाळेत घरी असत त्यावेळेस.
काय एका दिवस राहिले, दुसऱ्या दिवशी म्हणलं नको नको, आणि परत वाटलंच जाऊ पालखीला. त्यामुळे आजी तर टाकायचं चाललंय. आजी काय म्हणते
आजीचं चाललं इऱ्या घालायचं बाबा, मका सुधारावायची या. तिला पाऊस येतोय, मटेरियल नाही, त्याच्यामुळं मग म्हणलं आता मका सुधाराव. बाई माझा दादा बी आलाय, माझी ज्ञानू आली, मका घाला इऱ्या घाला काय हे का नाही, आता घालावं लागतोय बुडातनी, नाही तर वाया जात ही पिसकारल्या. असं घातलं म्हणजे बरं असतं.
मग काय हिथनं असं आता हे एवढं कडवं आणि पुढचं एक एवढे 2 घालायचे म्हणलं.
हा कस काय मका दिसते तिकडे जर
ह्याच्यात वरनं फेकलं तरी चालतंय का?
ते कोण असं टाकायचं बघलेला असं
हा ह्याच्यात असं इकडं फेकल्यावर चालतंय का ह्याच्यात?
टाकायचं कवा कंबार दुखायला लागलं की अरे लय कंबार दुखतंय.
कंबरट दुखायला लागलं की आपलं थोडं.
वाकून वाकून एवढ्या सगळ्या मकाला बुडात घालायचं सोपं आहे काय वाकून?
नाही मग सोपं, पण आता काय कर, त्याच्या रानात पीक नाही.
असं झालंय मस्त मध्ये. ही जरा उशिराने लावली, ती तिथं मोठी दिसती का, ती आधी लावली या. नेने आलं टाकत. काय म्हणते मग मम्मी?
काय म्हणून आता घालायचा एरिया. आता वय जास्त चुपकं वाढलंय. पण असू दे. आता ही एरिया आणून ठेवलाय म्हणल्यावर आता येईल ना. असं भिजणार आहे या. मग कसं भिजणार आहे?
हिऱ्या घालायचं पण आजारी पडल्यावर,
हम्म?
आजारी पडल्यावर.
परत आजारी कसं पडून? हम्म? वरचं पण हाय अजून बरंच काय काय मेथी हून त्याच्यात हाया असं दाखवते तुम्हाला मी. बाय सगळ्यांना, शुभ दुपार.
Bye bye. कशी आली मग सांगा कमेंट करून.
सगळ्यात उशिरा पेरलेली ही.
ते व्हिडिओ टाकलेला की तवा मोठ्या मका. बाय बाय सगळ्यांना, शुभ दुपार. बाय.